दहीहंडी फोडण्याकरिता आपण सर्व एकत्र येतो, मिळून दहीहंडी फोडतो, तसा संपूर्ण समाज एक आहे आणि दहीहंडीतील काला सर्वांनी मिळून खायचा असे मनोगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. मुंबई विक्रोळी शहरात आमदार मिहीर कोटेचा यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमामध्ये आगमन होताच भाषणाच्या सुरुवातीलाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की अशा घोषणेने सुरुवात केली.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. या ठिकाणी उपस्थित सर्व गोविंदांना मी खूप शुभेच्छा देतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दहीहंडी फोडण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. एकावर एक थर आपण लावतो, सलामी देतो, हंडी फोडतो आणि हंडीतला दही काला हा सर्वांपर्यंत आपण पोहोचवतो. प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला हाच संदेश दिलाय की संपूर्ण समाज एक आहे आणि काला हा सगळ्यांनी वाटून खायचा आहे, समाजाने एकसंध राहायचा आहे. अशा प्रकारचा संदेश, सर्वांना प्रेम देण्याचा संदेश हा प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून आपण सगळे या निमित्ताने एकदा जोरदार नारा देऊया, हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी. धन्यवाद मिहीर भाई, तुम्ही या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं आणि या सगळ्या लोकांचं दर्शन घेण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.